तर हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. उत्तर प्रदेशातील आयकर विभागाने लखनौ येथे आर्थिक गैरव्यवहाराचा संशय आल्यामुळे 200 एकर जमीन जप्त केली. जप्त केलेल्या 200 एकरवर नंदकिशोर चतुर्वेदी घरकुल योजना बसवत होता. नंदकिशोर चतुर्वेदी माजी मुख्यमंत्री उद्धव यांच्या आर्थिक व्यवहारांशी संबंधित असल्याचा तपास यंत्रणांना संशय आला. याच व्यवहारात श्रीधर पाटणकर यांच्या कंपनीशी संबंधित व्यवहार तपासाच्या फेऱ्यात अडकले. 200 एकरवर विकसित होणाऱ्या घरकुल योजनेला हमसफर डील प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून अर्थसहाय्य झाल्याचं निदर्शनास आलं. हमसफर डील प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची नोंदणी कलकत्त्यात झाली असून तिचं नाव to life home private limited नाव असं करण्यात आलं. याच हमसफर कंपनीकडून पाटणकर यांच्या साईबाबा गृहनिर्माण संस्थेला अर्थपुरवठा करण्यात आला होता असंही तपासात समोर आलं. मुंबईतील प्रभादेवीतल्या एका व्यक्तीने या संदर्भात तक्रार केली. तक्रारदाराकडून नंदकिशोर चतुर्वेदी, श्रीधर पाटणकर यांचे आर्थिक व्यवहार तपासण्याची मागणी करण्यात आली. तपास यंत्रणांनी तक्रारीच्या अनुसार कारवाई केली असता जमिनीचा सौदा बेनामी रकमेच्या माध्यमातून झाल्याचं समोर आलं. तर लखनौमध्ये 200 एकर जमीन खरेदीसाठी पैसा कुठून आला हे आता तपासलं जात आहे.